या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. जबरी चोरी करणारा आंतरराज्य गुन्हेगार अटकेत, त्याच्याकडून 5 तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र हस्तगत. शहर गुन्हे शाखेची कामगिरी. तक्रारदार मीरा एस. शिवाजी उबाळे, वय 63 वर्ष, व्यवसाय गृहिणी, राहणार घर number 112, first main third course, बसवलिंगाच्या नगर, विद्यारण्यापुरा, जिल्हा बेंगलूर, राज्य कर्नाटक या आपल्या कुटुंबासह तुळजापूर येथे देवदर्शनासाठी गेल्या होत्या. देवदर्शन आटपून त्या परत बेंगलोर शहराकडे जाण्यासाठी दिनांक 20/7/2025 रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास रेल्वे स्टेशन सोलापूर येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ आले असता, दोन इस्मानी मोटरसायकलवरून येऊन तक्रारदार मीरा उबाळे यांच्या गळ्यातील सुमारे 5 तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीनं हिसका मारून घेऊन ते आपल्या मोटरसायकलवरून निघून गेले. सदर घटनेबाबत मीरा उबाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या घटनास्थळास गुन्हे शाखेचे व पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने भेट दिली. आजूबाजूच्या परिसराचं निरीक्षण केलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार, राजकुमार पवार यांनी घटनास्थळ परिसर व आरोपींचे घटनास्थळावरून गुन्हा करून निघून जाण्याच्या मार्गावरील CCTV फुटेजची अत्यंत बारकाईने पाहणी करून सदरचा गुन्हा करणाऱ्या इसमांबाबत अत्यंत कमी कालावधीत कौशल्यानं तांत्रिक माहिती मिळवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने सदरचा गुन्हा करणाऱ्या इसमांबाबत गोपनीयरित्या माहिती घेऊन गुन्हा त्यांनीच केला असल्याबाबत खात्री केली. त्यानंतर दिनांक 27/7/2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील अंमलदार यांना सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील सराईत चेन स्नॅचर नामे अलीरजा उर्फ अलीरजाक उर्फ लल्ला शेकू बेग इराणी, वय 31 वर्ष, राहणार शिवाजीनगर, TPS road, Parli, जिल्हा बीड याने त्याच्या इतर साथीदारांसह मिळून केला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. तसेच तो दुपारच्या वेळेस लातूर शहरातील सम्राट चौकातील महाराष्ट्र टायर्सच्या दुकानात येणार आहे, अशी देखील खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी लातूर शहरात जाऊन दुपारच्या वेळेस सम्राट चौक, लातूर इथं सापळा लावून रेकॉर्डवरील सराईत चेन स्नॅचर नामे अलीरजा उर्फ अलीरजाक उर्फ लल्ला शेकू बेग इराणी, वय 31 वर्ष, राहणार शिवाजीनगर, TPS road, Parli, जिल्हा बीड यास ताब्यात घेतला. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने त्याच्याकडे कौशल्यानं तपास केला असता त्याने साथीदारांसह सोलापूर शहरात येऊन रेल्वे स्टेशन येथील चौकात मंगळसूत्र चोरीचा गुन्हा केल्याबाबत कबुली दिली. त्यामुळे त्यास अटक करण्यात आली. तपासादरम्यान त्याने चोरी केलेले सुमारे 5 तोळ्याचे मंगळसूत्र देखील काढून दिल्यानं ते मंगळसूत्र आरोपीकडून हस्तगत करण्यात आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने अल्पावधीतच आंतरराज्य इराणी टोळीतील गुन्हेगारांची कौशल्यानं माहिती काढून त्यास अत्यंत शिताफीनं ताब्यात घेऊन अटक करून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करून जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. नमूद महाराष्ट्र व उत्तर प्रदेश राज्यात चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी एम. राजकुमार पोलीस आयुक्त, अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तसेच सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केले. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.